पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर आहेत. भूमिगत मेट्रो प्रकल्पाचं लोकार्पण ते करणार आहेत. जिल्हा न्यायालय ते स्वारगेट मेट्रोचं लोकार्पण होणार आहे. जिल्हा प्रशासनाकडून या लोकार्पण सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येते. उद्या रात्रीपासून भूमिगत मेट्रो प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. दरम्यान याबाबत जिल्हा न्यायालय मेट्रो स्टेशनवरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या मेट्रोचं लोकार्पण आणि उद्घाटनही होत आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण सध्या पाहतोय जिल्हा न्यायालयाचं हे मेट्रो स्टेशन आहे आणि याच ठिकाणावरून स्वारगेट पर्यंतची जी भुयारी मेट्रो आहे तिचं लोकार्पण खरं तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या होणार आहे. त्याची तयारी आता आपण पाहतोय या ठिकाणी सुरू झालेली आहे. फुलांची आरास सुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे. भव्य असा मंडप सुद्धा या ठिकाणी उभारला जाणार आहे. पिंपरी चिंचवड ते स्वारगेट हा जो मेट्रोचा मार्ग आहे यातला हा शेवटचा टप्पा आहे. जी मेट्रो पूर्णपणे भूमिगत आहे, अंडरग्राऊंड सगळी मेट्रो आहे, तिचं लोकार्पण उद्या नरेंद्र मोदी हिरवा झेंडा दाखवून करणार आहेत. आणि याच मेट्रो स्टेशनवरून नरेंद्र मोदी उद्या या सिव्हिल कोर्ट म्हणजे जिल्हा न्यायालय ते स्वारगेट स्टेशन असा जो मेट्रो मार्ग आहे यातून प्रवास सुद्धा करणार आहेत आणि त्याची तयारी आता या ठिकाणी सुरू आहे. जवळपास सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट मेट्रो मेट्रो स्टेशन हा जवळपास तीन पॉईंट बासष्ट किलोमीटरचं अंतर आहे, हे आता भुयारी असणार आहे. आणि आता पुणेकरांना उद्यापासून आपण पाहिलं की पिंपरी चिंचवड ते स्वारगेट असा जो मेट्रो आहे मेट्रोने प्रवास करता येणार आहे. समोर आपण पाहतोय तयारी पूर्णपणे आता होत आलेली आहे. अशा पद्धतीने फुलांची आरास आहे ती सुद्धा या ठिकाणी सुरू असलेली पाहायला मिळते. आणि उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट मेट्रो स्टेशनचा जो मार्ग आहे तो उद्या सर्वसामान्यांसाठी आणि पुणेकरांसाठी सुद्धा खुला होणार आहे आणि त्याचं लोकार्पण उद्या संध्याकाळी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. कॅमेरामन योगेश केळापोळेसह अमोल धर्माधिकारी, Lokshahi Marathi, पुणे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.